मंठा पंचायत समितीत कार्यरत घरकुल विभागाचे अभियंता क्रिश राठोड यांची कार्यपद्धती गरीब घरकुल लाभार्थ्यांच्या हिताची नसून अनेक लाभार्थ्यांची अडवणूक करण्याचे काम ते करत असून तालुक्यातील सोनुनकरवाडी येथील तारामती डवरे यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल मंजूर झाले असून त्यांना पहिला हप्ता त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला. मात्र दुसऱ्या हप्त्यासाठी कागदपत्राची पूर्तता करूनही अभियंत्याला पैसे न दिल्यामुळे त्यास दुसरा हप्ता मिळाला नाही. तर दुसरा हप्ता पाहिजे असेल तर आधी पैसे द्या, मग हप्ता टाकतो, अशी मागणी या अभियंत्याने लाभार्थ्यांकडे केल्याची तक्रार समोर आली आहे. या संदर्भात स्थानिक पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संतोष गगनबोने यांच्याकडे आपल्या तक्रारीचे निवेदन देऊन भ्रष्ट अभियंता विरोधात कठोर कार्यवाही करण्याची मागणी पीडित लाभार्थ्याने केली आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.